मनमाड, 15 नोव्हेंबर 2025. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध शस्त्रसाठ्यावर मनमाड पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली असून विवेकानंद नगरातून 24 वर्षीय कृतिक संजय धीवर याच्याकडून एक देशी बनावटीचे लोखंडी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली असून संशयिताविरुद्ध हत्यार कायदा कलम 2/25 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यात 2025च्या नगरपालिका निवडणुकांमुळे गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासनाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. मनमाड शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय करे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली. येवलाचे उपविभागीय अधिकाऱ्यांच्या लेखी आदेशानुसार संजय धीवर यांच्या घरावर छापा टाकला असता त्यांचा मुलगा कृतिक धीवर (वय 24) याच्याकडून अवैध शस्त्रे सापडली. पथकात सपोनी भारत जाधव, हेमंत भंगाळे, पोहबर संदीप झालटे, विशाल आव्हाड, रणजित बव्हाण, मयूर पठारे, नितीन माईद, दीपाली आव्हाड, संगीता वाटपाडे, नितीन पानसरे व बनकर यांचा समावेश होता. अपर पोलीस अधीक्षक मालेगाव ले वीरसिंग सिंधू व उपअधीक्षक मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली असल्याचे पोलिसांनी सांगितले.
आगामी नगरपालिका निवडणूक अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात आर्म्स ॲक्ट अगेन्स्ट एक स्पेशल ड्राईव्ह घेतली होती. या स्पेशल ड्राईव्हमध्ये आम्ही SDM येवलाकडून घरझडतीसाठी आदेश प्राप्त केले होते आणि SP Nashik ग्रामीण श्री बालासाहेब पाटीलचे मार्गदर्शनाखाली एक स्पेशल टीम प्रिपेअर केली होती. या स्पेशल टीममध्ये SDPO Manmad Shri Bajirao Mahajan आणि मनमाड शहरचे पोलीस निरीक्षक श्री विजय करे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत बेंगाले, पोलीस अंमलदार संदीप जालटे, विशाल रमेश आव्हाड, रणजित चव्हाण, मयूर पठारे, नितीन मैन, दीपाली आव्हाड, संगीता वाटपाडे, नितीन पानसरे बंकर असे पोलीस अंमलदार आणि पोलीस ऑफिसर होते. 13 तारीखला आम्ही मनमाड शहरात एक इसम यांचं नाम आहेत मिलिंद, यांचं नाम आहेत संजय धीवर, राहणार विवेकानंद नगर, यांच्याकडून आम्ही एक गावठी कट्टा त्यांच्या घरून पकडला होता आणि 14 तारीखला आम्ही श्री मिलिंद सुरेश उबाळे यांच्याकडून 6 कोयते, 6 तलवार पकडले होते. या अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात गुन्हे दाखल केले, ज्यांचा नंबर 814 आणि 818 आहे.
तर या प्रकरणामध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहे.
दोन्ही केसेसमध्ये आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि ज्यांच्याकडून त्यांनी हे आर्म्स पकडले आहेत या घेतले आहेत त्यांना पण पकडण्यासाठी आमची कोशिश चालू आहे.
ह्याच्यात अटक आहे आणि ह्याला सूचनापत्र दिलेलं आहे.
ठीक आहे, ते तलवारासाठी पण
हां, हेच 425 सूचनापत्र दिले.
ठीक आहे, ते परत देतो एक बाईट.
Maharashtra 24 news channel, Manmad.